कोकणात रत्नागिरी येथून महाकुंभ मेळ्याला गेलेल्या भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झाला. नाशिकजवळ सिन्नर येथे झालेल्या भीषण अपघातात रत्नागिरी येथील तिघांचा मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. या भीषण अपघातात दुर्दैवीरित्या मृत्यू झालेल्यांमध्ये रत्नागिरी D.Ed कॉलेजचे माजी प्राचार्य प्रताप सावंत देसाई यांचा समावेश आहे, तर चालक भगवान उर्फ बाबू जगडे व रत्नागिरी येथील हॉटेल व्यावसायिक अक्षय निकम यांचा समावेश आहे. एकूण 7 जण महाकुंभ मेळाव्यासाठी रत्नागिरी येथून गेले होते. या भीषण अपघातात 3 जणांचा मृत्यू झाल्याने सावंत देसाई, निकम व झगडे कुटुंबावरती दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. हे सगळे रत्नागिरी खेडशी येथील रहिवासी होते. महाकुंभ मेळ्यासाठी गेलेल्या यातील काही जण एकमेकांचे नातेवाईक. या इनोव्हा रत्नागिरी माळ नाका येथील D.Ed कॉलेजचे माजी प्राचार्य प्रताप सावंत देसाई, निवृत्त शिक्षक रमाकांत पांचाळ, रत्नागिरी येथील मंदिराचे विश्वस्त संतोष रेडीज, सुप्रसिद्ध ऑडिटर किरण निकम, त्यांचे चिरंजीव अक्षय निकम व नातेवाईक श्री प्रांजल साळवी तसेच वाहन चालक श्री भगवान तथा बाबू झगडे असे 7 जण प्रवासी करीत होते. यापैकी 3 जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. किरण निकम यांची प्रकृती गंभीर आहे, तर संतोष रेडीज, रमाकांत पांचाळ व श्री प्रांजल साळवी यांना काही प्रमाणात जखमा झाल्या, परंतु त्यांची प्रकृती स्थिर आहे. रत्नागिरीतून कुंभमेळ्याला गेलेल्या भाविकांच्या गाडीला पहाटे झालेल्या भीषण अपघातात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकाची प्रकृती गंभीर आहे, तसेच या अपघातात आणखी तिघे जखमी झालेत. या हादरवून सोडणाऱ्या अपघातात मंगलमूर्ती प्रतिष्ठानचे माजी सरचिटणीस निवृत्त प्राचार्य प्रताप सावंत देसाई, वाहनचालक भगवान झगडे व अक्षय निकम यांचा दुर्दैवी निधन झाले. हा अपघात नाशिक जिल्ह्यातील सिन्नरजवळ पहाटे 4 वाजता झाला. अपघात इतका भीषण होता की या इनोव्हा गाडीचा चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळतं. या भीषण अपघाताचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र सर्व भाविक कुंभमेळ्यातील शाही स्नान सोहळ्यानंतर इनोव्हा गाडीने रत्नागिरीला परत येत होते. समोरून येणाऱ्या डंपरने जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे गाडीचा पुढचा भाग पूर्णपणे चेपला गेला आहे. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या अक्षय निकम यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आल्यानंतर काही वेळाने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांनी थांबून अपघातग्रस्तांना मदत केली आहे. दरम्यान हा सगळा गंभीर अपघात झाल्याचं कळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. निवृत्त प्राचार्य प्रताप सावंत देसाई हे समाजकारणात सक्रिय होते. मराठा महासंघाचे ते सक्रिय पदाधिकारी कार्यकर्ते होते. अलीकडेच हॉटेल विवेक येथे झालेल्या मराठा महासंघाचे कार्यक्रमातही त्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला होता. इतिहास हा त्यांच्या आवडीचा विषय होता. सावंत देसाई यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, सून, जावई असा मोठा परिवार आहे. महाविद्यालयातील निवृत्तीनंतर ते सामाजिक कार्यात रत्नागिरी येथे अग्रेसर होते. तर अक्षय निकम यांचा रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाजवळ हॉटेल व्यवसाय आहे. तेही सामाजिक कार्यात सक्रिय होते.
भगवान उर्फ बाबू झगडे हा चालक रत्नागिरी येथे सुप्रसिद्ध होता. चालक बाबू झगडे यांच्या पश्चात पत्नी, मुलं असा परिवार आहे. बाबू झगडे हे मूळचे रत्नागिरीजवळ खेडशी येथे आहे. अपघातामुळे रत्नागिरी येथे शोककळा पसरली आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Ratnagiri.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.